वगार सुटली का? तिला मोरकी आणा ना, मोरकी जाऊन कोणी तर दुकानाहून मोरकी आणा, दुकानाहून जाऊन मोरकी आणा म्हणते तर गटली का? मला तर वाटलं गटती का नाही की आता राजा लागला भेला.
पळ पळ जाऊन टाकड्याला धरून आणली तिला मी.
टांगड्या धरून आणता
आपला नाद करायचा नाही.
तर ती सुटली होती, हिंडली फिरली आणि वापस आली, दावणीला उभं राहिली. पुन्हा मग आम्ही बांधली तिला. आवरत नाही तुम्हाला ती. हा तिथे ह्याला उचत हो ना, तिकडे न्यायचं तिच्या दावणीवर.
तसंच आगाव ही. हे त्याला उचललं पाहिलं फुलं. थांब ते मोरके आणू दे.
मग येतं काय? जा ना तुम्ही, टांगड्याला धरून वडीत नेतात ना म्हणा जा.
मलाच नाही नोडी ते.
नाही नाही आताच म्हणलात तुम्ही.
भाऊ चावायला दिवा आपला नाही ते शी आपल्या
तुम्हाला तिनं नाही जर पळवलं कुठं निसटली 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 निसटली.
बांध म्हणलं होतं, गळ्याला बांध म्हणलं होतं.
गळ्यालाच बांधलं होतं बाबा.
आणि इकडे.
कसली असती का मूर्ती?
ठीक आहे, तिचा गेमच करतो मी.
झाली का तोंड? घाल तोंडात.
घाल तोंडात.
ओके,
लयच पळाली ना ती. मला वाटलं तुम्हाला गटत येत का नाही की पळती पळती.
हो हो.
मी तुम्हाला म्हणलं सापडती का नाही की तुम्हाला.
जाम धुरको मी जाम
नको रे, काय तसं कर नको रे, तसं कर नको.
आमची जाम धुरको
सोड, उभा राहती, सोड सोड की.
जाईन बाप पळून लई बेकार आली.
नाही तिथं गवताला धरा, ह्याच गवताला नाही काय वाटत ते गळ्यात ह्या मूर्तीला धरा लागते. त्याला ह्याला बांधणार आहे का?
मोरकेला बांधायचं
ह्याला बी ह्याला ह्याला असं बांधा.
जन्माल्यावर बी हिला उचलून फेकलं होतं तिनं, ती राहील गेम करते.
मशीन आहे.
ताकद नाही असते ह्या जनावरांमध्ये, माहिती आहे का?
हम्म. कांडा घालू का लगेच?
कंडा कसा असते ना काय जास्त जामुळे नाही.
हे काय घालू?
हे आहे की आहे की पहिलंच कंडा नग नग तिकडलं हे इथं बांधा दिसते.
नाही होत. हे कापून काढायचं का इकडे?
अव मालक, हे इकडलं इकडं बांधा असं हे, आणि इकडलं इकडं बांधा, म्हणजे मग तिला बांधता येतंय आम्हाला. पुन्हा खालून बांधायला गळ्यामध्ये तसं नसतं हो मालक.
मग आम्ही काय करायला? मग काय त्याला इथे घातणार नाही.
कटोरी द्या नग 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 नग
कांडा आणि हे सगळंच राहतं रे म्हणे.
बरोबर आहे, ते पहिलं पण तसलंच होतं
तसं इकडलं इकडं
आ
आई.
इकडलं इकडं नव्हतं बांधलं तसलं.
तेसलंच बांधलं होतं मी. हं. हे त्यातली दोरी आहे म्हणतो का?
इकडलं इकडं बांधा. त्यातली दोरी आहे ती.
हं. ठीक आहे, ह्याच्या बरोबर बांधायची.
तिथून बांधायचं असं तर तिथंच नाटकं करायला लागले तर
अरे हे असं बांधता येतं ना पुन्हा धरून.
कसं?
हे इथं मग हे ते ह्याला आणि ह्याला.
अहो तसं नव्हतं मालक बांधलेलं. हिथलं हे असं बांधलेलं होतं, इकडं बघा हे असं बांधलेलं होतं आणि ते तिकडून बांधलेलं होतं.
मी ऐका थांब थांब मी सांगतो. हं, मग तसंच नाही ना ते म्हणे सर.
म्हणजे हे दोन्ही असं
बांधू ते बांधते
तू
उचलाय येतंय.
ते बरोबर दोन.
जरा ऐकत जा, माहित नसते काही.
ती म्हणती माझ्या मम्मी तर
जीव गुतला.
हा तिची माई बघा ना सध्या झाली तिच्या पुढे. जनावराचं बरं आहे तुम्हाला येतंय म्हणून हे, नाही तर काय खरं नाही.
रडायली रे.
ह्या बघ हे असं असं
आणि तिकडून काय एका ह्यालाच सगळेजण धरलेत म्हणून मला.
आई तस आई तसली आगाव
माणूस हे माणूस असतं कोणी असं तर बारकं लेकरू तर माईला आणि बापाला किती अर्ध्या त्याचे माय बाबा येऊन किती भांडले असते.
काय नाही. ह्या बघा असा कांडा असतो. आला का कांडा?
हा
कळत नाही काय नाही नाही, हा, हा. बरोबर लेवल आले की हा.
बरोबर लिहिलेवाला नाही येत.
त्याचे बीड फोडलं तिथं ताकद आहे का नाही तुला?
पडलो तर
बरं झालं आपलं सुटली ती. पुन्हा रात्रीची पोहायला.
आता इकडे बघा ना मला सगळे बंगायचं नवीन वर्षाचे बघा ना.
हा
मटण फिटणं तीन पिशव्या घेऊन चालले, तीन तीन पिशव्या.
असं आहे का? आपल्याला बी आणा ना, आपल्याला बी आणा.
हा कोण आणून मटण जाऊन ते बघा ना माणसं त्यांनी अर्धी अर्धी टाकून मस्त पैकी <laughs> मटण घेऊन चालले खुशी होऊन.
दे ना पैसे, मी आणतो.
आपल्याला नाही का मटण
नाईन्टी मी पण खुश, समजेत खुश.
तसं म्हणून नाही वागा.
त्याच्या पोटात दारू, तुझ्याकडं तुमची पारू. हम्म कायला सोडता मग एकतीस डिसेंबरची दारू?
पारू लग्न झालं का तुझे? लग्न झालं पारू करायला चला.
कशाला सोडता मग एकतीस डिसेंबरची दारू?
हं, काय बी म्हणते ते नका माय.
आपण बी करू मग सुरू.
चांगला दारू पिणार कधी संसार चांगला होत नाही आपला संसार.
अरे यार दे रे पैसे. लाईन दे.
गल्या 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 पिलू गटलं का?
चेक करायचं मग. मी तसे आणलं आता आलाय का बघू कर म्हणे.
क्या करायचं?
आऊ एक आटा बॅग आणू, आटा बॅग आणू का?
हा तसं धर नसतं रे, तसं धर नसतं रे अकराला.
आटा बॅग कुठे?
आटा बॅग आहे की? काय करायचं तुम्हाला आटा बॅगचं?
त्या बैलाला चारले असते ना आपल्याला तर उद्या पोत आणलं
अरे मी आहे नाही.
आटा बॅग आणून चारायची होय पहिल्याला काय येडं गेड झालं काय?
काय करायचं? पेंटच खात नाही ते.
हा नाही खाऊ द्या, आजच्या दिवस राहू द्या. आज काय कामाला जाणार नाही, तो उद्याच्याला जाणार कामाला.
तसं नसतं, जनावरांची आशा असते म्हणे.
मग दुकानदाराला विचारलं का बस आणला म्हणून?
भुसा तर नाही ना, त्याच्यामुळे त्यांच्याकडून उसणं आणलं होतं.
हा
आता उद्या आपल्याला सुट्टीवर राहायचं म्हणजे आपलं पोत आणावं लागेल.
आता फोन करू का त्या दुकानदारणीला?
पण ते आणायचं कोणी?
लगेच भुशाचं फोन, लगेच त्या रिक्षावाल्याला फोन.
हे तर मरणाचं ताटून गेलं, लगेच चालली भुशाचं आणायला. इथं बटन आहे असं दाबलं की बघ.
अहो आणायची गरज नाही ना, फोनवर फोनवर इथं आणून घालायला लावते ना तिला.
हो फोनवर आण
आणा लावू का?
राहू दे तर उद्या आणा. फोनवर आणाय का अर्धा लिटर तेलात जाऊन येते मग तू लगेच फोनवर.
मग जा मग अर्धा लिटर,
गाडी आहे ना सोन्यासारखी एवढी टाकायचं माग ना.
मग जा मग आणा.
आता नाही रे बाबा, सकाळ
मग कवा बसा मग जा मग. हायत खायला लागले ते.
बरं दे.
घरामध्ये आटा आहे, उली उली पीठ मिसळून चारा.
टाकले की म्हणजे कालच चारले की रे, थोडं थोडं होतं ते.
अव दुसरं आणलंय ना नव.
मग दे मग तेवढं तेच म्हणाले मग.
उली उली घ्या, उली उली चपात्या ते सोन्यासारखं खायचं आहे.
उली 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 उली
काय उघडे वा तंबाखूच्या ते लयच आहे.
कर बरं च्या पटकन.
देतो देतो करबर च्या पटकून. हे असं कशी दारात भाजीन फिजीन टाकली आहे गोल्या? कशी टाकली ही भाजीन काय हिची पद्धत दिदे? हा
गोल्या पोत आणलं काय? खाऱ्याचं पोत आणलं,
कराच्या पटकन.
खाऱ्याचं पोत आणलं,
त्या पोरीला तुझं ठुलस होय? किती ठुलस बघ ती. हम्म जमलं. हम्म चहा प्यायचा नाही तुला?
खाऱ्याचं
ते उठ मग.
अरे म्हणे दिकी पुन्हा संपून जाईल.
नाही संपत. ए पोरा कोण जाणार? टाकलं बॅलेन्स झालं का आपलं बस चालू? हा चाची.
ते चालला म्हणतोय ना, ते चाललं म्हणतोय ना.
हा अवघड आहे. दे बाबाला पैसे आण, मटण आणायला. मटण आणा म्हणाव गोल्या, मटण आणा म्हणाव.
मटण आणायचं.
मोठ्याने सांग गोल्या, बाबाला मटण आणा म्हणाव आपल्याला खायला.
हां
हा त्याला बोलताच येत नाही.
मटण आणू
आणा म्हणाव मटण आणा म्हणाव, लय मटण आणा म्हणाव.
खातो चहा चहा प्यातोवर चहा प्या मटण घेऊन येतो
तुम्ही कशी घेता? लय उशीर होईन तुम्हाला, उशीर होईन.
लगेच दहा मिनिटात. चावी दे, एका मिनिटात येतो.
गाडीवर कशाला, पाय पाय जा. काय सांगा, तू जातो काय?
बरोबर
अरे जाय की गाडीवर यायचं जाऊन,
जातो बाबा, पाय पाय जातो. हा खान खान जातो.
पाय पाय जायचं सगळं मस्त. या लवकर घेऊन.
मग पाय पाय धाडवली मग लवकर घेऊन या.
<laughs> आज एकतीस डिसेंबर एंड, मटण खाऊन व्हायचं खुश.